Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Pune Pandharpur राष्ट्रीय पालखी महामार्गावरील सासवड येथील कऱ्हा नदीचा पूल बनलाय धोकादायक, संरक्षक कठडे तुटलेले, प्रशासनाचं मात्र होतंय दुर्लक्ष. अवघ्या काही दिवसांवरती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवड मुक्कामी असतो आणि सासवड मुक्काम उरकल्यानंतर, या मुक्काम आटोपल्यानंतर हा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. हा पालखी सोहळा मार्गस्थ होत असताना पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग एन एच नऊशे पासष्ट वरून हा पालखी सोहळा जातो. सासवड येथील कऱ्हा नदीवरील पूल हा नेहमीच चर्चेचा विषय बनलेला असतो. जुना पूल हा मध्यंतरी आलेल्या महापुरामध्ये वाहून गेला होता. त्या पुलाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं आणि यानंतर आता नवीन पूल तयार करण्यात आलेला आहे. आता हा नवीन पूल काही दिवस वाहतुकीसाठी खुला केला जातो, नंतर तो बंद केला जातो. पालखी महा महामार्गावरील हा पूल हा अजूनही रखडलेलाच आहे. या पुलावरून वाहतूक कधी चालू कधी बंद अशा अवस्थेमध्ये असते. ज्या ज्या वेळी दरवर्षी सालाबादप्रमाणे पालखी सोहळ्याचा विषय चर्चेला आल्यानंतर या पुलाचा विषय देखील चर्चेला जातो. पण आत्ता तुम्ही समोर बघत आहात ती अवस्था आहे कऱ्हा नदीवरील जुन्या पुलाची. राष्ट्रीय पालखी महामार्गावरील हा जुना पूल हा अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये आहे. या पुलाच्या बाजूला असणारे संरक्षक कठडे म्हणून लावलेले पुलाचे पाईप हे तुटलेल्या स्थितीत आहे. खाली खोल नदीपात्र आहे आणि या ठिकाणी पालखी सोहळा या ठिकाणी मार्गस्थ होताना अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी एखादी जीवितहानी होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही, परंतु याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व संपूर्ण प्रशासनाचं देखील मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. या पुलाचे पाईप हे संरक्षक कठडे म्हणून बसवलेले आहे. हे संरक्षक कठडे हे तुटलेल्या स्थितीमध्ये आहे आणि या ठिकाणी पालखी सोहळा जात असताना मोठ्या प्रमाणावरती दुर्घटना होण्याची शक्यता असताना देखील अवघ्या काही दिवसांवरती पालखी सोहळा येऊन ठेपलेला आहे, तरी देखील प्रशासनाने मात्र या बाबतीत कोणतीही कारवाई केल्याचं दिसत नाहीये. प्रशासनाने जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष केलंय का, असा देखील संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. मुळात पालखी सोहळा प्रस्थान होण्या अगोदर गेली सहा महिने झाले की प्रस्थान होण्याच्या अगोदरची पूर्वतयारी, पालखी सोहळ्याची पूर्वतयारी म्हणून मिटिंगांवरती मिटिंगा, बैठकांवरती बैठका घेतल्या जात आहेत, अधिकाऱ्यांचे दौरे होत आहेत. मग या दौऱ्यांमध्ये कुणाच्याही लक्षात हे का आलं नाही की या ठिकाणी पुलाचे कठडे तुटलेले आहेत, हा पूल अत्यंत धोकादायक बनलेला आहे. एकतर या पुलावरून वाहतूक तरी बंद करा आणि नव्या पुलावरून चालू करा. जर तसं नसेल जमत तर आहे जो जुना पूल तर तो पूल तरी सुरक्षित वाहतुकीसाठी असू द्या. एकंदरीतच काय तर वारकऱ्यांच्या जीविताचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे, पालखी सोहळ्याच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तरी देखील प्रशासनाचं मात्र अक्षम्य असं दुर्लक्ष या पुलाच्या बाबतीत होताना दिसत आहे. तुम्ही बघताय समोर की या पुलाचे हे जे पाईप्स आहेत हे तुटलेले आहेत, खाली खोल नदी पात्र आहे आणि जर पावसाळ्यामध्ये जर पाऊस आ, आ, या आठ ते दहा दिवसामध्ये जर मोठ्या प्रमाणावरती जर पाऊस झाला तर या नदी पात्रामध्ये पाणी देखील असतं आणि मग अशा स्थितीमध्ये या ठिकाणी पालखी सोहळा मार्गक्रमण होत असताना, मार्गस्थ होत असताना मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. परंतु आता हा पूल नेमका कधी दुरुस्त होणार असा संतप्त सवाल आता वारकरी आणि नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. प्रशासनाचं लक्ष वेधणं हा एकमेव हेतू आमच्या या बातमीचा आहे की या बातमीची दखल घेत प्रशासनाने तात्काळ या पुलाची दुरुस्ती करावी आणि होणारा संभाव्य धोका हा टाळता यावा, एवढीच अपेक्षा आहे. आता प्रशासनाला जाग कधी येणार हे मात्र प्रश्न निरुत्तरी करणाराच आहे. धन्यवाद.